जाफराबाद तालुक्यामध्ये उरुड बुद्रुक साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्प अधिवेशनात लोकशाहीर आण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण आर्ट संस्था स्थापन करण्याची घोषणा केल्यामुळे जाफराबाद तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीमध्ये वातावरण आनंदाचे वातावरण निर्मिती झाली आहे. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक रामनाथ मामा साबळे, शिवसेना तालुक्याचे उपप्रमुख प्रदीप भाऊ जाधव, राजू गोपीने, प्र गजानन गोखले, अंकुश मस्के, संजय गांधी निर्धार समितीचे सदस्य किशोर कांबळे, लहू शास्त्री सेना जिल्हा उपाध्यक्ष अशोक मस्के, तालुका उपाध्यक्ष तालुका अध्यक्ष सुनील ससाने, शेळके खंडागळे, राम साळवे, सुनील मस्के, गजानन साबळे, राजू लोखंडे, योगराज जाधव, सौरभ सर्व समाज बांधव यावेळेस उपस्थित होते. तालुक्याचे उपप्रमुख यांनी महायुती सरकारचे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.